नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सोनीकरांना सलाम, डीजे बंदीचा ठराव, डीजे थांबणार, गावात शांतता नांदणार. सोनी तालुका मिरज येथे डीजेचा दणदणाट आता बंद होणार असून इथून पुढे कोणत्याही कार्यक्रमासाठी डीजेचा वापर करण्यास मनाई करण्याचा ठराव ग्रामसभेने घेतला आहे. त्यामुळे गावात वारंवार होणारा डीजेचा वापर आता इथून पुढे थांबणार आहे. सोनी येथे डीजे मुक्तीसाठी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. सरपंच शारदा यादव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या ग्रामसभेत विविध विषयांवर चर्चा झाली. यावेळी उपसरपंच सुरेश मुळीक यांनी गावात कार्यक्रमासाठी वापरण्यात येणाऱ्या नागरिकांना त्रास होत असून लहान मुले जसे वयोवृद्ध व्यक्तींना याचा जास्त त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे गाव डीजे मुक्त करावे असा ठराव मांडला. याला एकमुखाने सर्वांनी संमती देऊन ठराव संमत करण्यात आला. कोणत्याही कार्यक्रमात डीजे वापरायचा नाही, वापरल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. त्यामुळे येथून पुढे सोनी येथे कोणत्याही कार्यक्रमात डीजेचा दणदणाट बंद होणार आहे. डीजे मुक्तीच्या या निर्णयाचे सुजाण नागरिकांनी स्वागत केले आहे. ग्रामसभेसाठी सोनी ग्रामपंचायत सदस्य गजानन पाटील, अरविंद पाटील, छबुताई जाधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.